काल पुण्यातल्या सभेमध्ये राज ठाकरेंनी हिंदूंसाठी एक फतवा काढला, यावरून चांगलंच राजकारण तापलेलं आहे. मुस्लिम समाजातील लोकांनी काँग्रेस उमेदवारांना मदत करावी आणि मतदान करावं असे फतवे काढले जात आहेत असं राज ठाकरे म्हणाले. मी माझ्या सर्व हिंदू बंधू भगिनी आणि मातांना आवाहन करतो, मग ते मुरलीधर मोहोळ असोत किंवा भाजपा शिंदे यांचं शिवसेना असो किंवा अजित पवार गटाचा उमेदवार असो, यांना उत्साहाने मतदान करा असं राज ठाकरे म्हणाले. यावरून sanjay raut आणि विजय वडेट्टीवार यांनी निशाणा साधलाय, पाहूया.
काय तर म्हणे तिथे काही मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये आणि काही तुमच्या मशिदींमध्ये फतवे निघतायत. काँग्रेसच्या उमेदवारांना सगळ्या मुसलमान समाजांनी मदत करावी, मतं द्यावीत. अनेक मुसलमान आहेत जे सुज्ञ आहेत, ज्यांना अकल आहेत, ते यांच्या वाट्याला जाणार नाहीत. त्यांना समजतंय काय चाललंय राजकारण ते. आत्ता हे निवडणुकीच्या तोंडावरती हे तुम्ही फतवे काढताय. समजले कोण हे तुम्ही मुस्लिम समाजाला काय समजलात तुम्ही? तुमची घरची गुरढोर आहेत, त्यांनाही समजतंय कोण कशा प्रकारे काय चाललंय आणि कोण आपल्याला वापरून घेतंय ते.
काढा फतवा, फतवा काढा. काही नेते आणि काही पक्ष यांची फार दखल घ्यावी अशी महाराष्ट्रातली स्थिती नाही. संविधान वाचवण्याची फार मोठी लढाई सुरू आहे. या देशातली लोकशाही, या देशातलं स्वातंत्र्य आणि संविधान धोक्यात आलेलं असताना हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, जैन, बुद्ध या देशामधले सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरू इच्छित आहेत, मतदानाच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन करू इच्छित आहेत. आणि त्याच वेळेला राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्रद्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे, माननीय हिंदू हृदय सम्राट, बरं का, ह्यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी.
राज ठाकरेंच्या आव्हानाला किती लोक प्रतिसाद देतील, कारण 19मध्ये हुकुमशाही आणणारे मोदी शहा म्हणून भाषणातून, जाहीर भाषणातून राज ठाकरे टीका करत होते. आता ती हुकुमशाही आणि लोकशाही, हुकुमशाही म्हणून भाषण करणारे आणि आता लोकशाही या देशातील टिकवायची म्हणून सांगणारे, आता एवढा का पुडका आला? तर मला आम्हा देशा महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे, हे अजित पवार, शिंदे यांच्या लाईनमध्ये फिट होते आणि त्यामुळं मजबुरीनं त्यांना दिल्लीत बोलवून फाईल दाखवून सांगितलं गेलं, प्रचार आमचाच करावं लागेल.
तर या सगळ्या प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय म्हटलं ते सुद्धा पाहूया.
हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये असं घडतंय की चक्क मशिदीमध्ये टीव्हीचे मोठे मोठे स्क्रीन लावून आणि त्या ठिकाणी फतवा काढून लोकांना सांगून यांना मतदान करा, अशा प्रकारचं घडतंय. हे मला वाटत नाही योग्य आहे, पण हे घडतंय. raj thackeray म्हणाले ते अगदी खरं आहे.